नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत कालपासून खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर तिसरा हप्ता, ह्या योजनेचा तिसरा हप्ता जमा होणं चालू झालेलं आहे. तर ज्यांना अजून एकही रुपया भेटला नव्हता अशा महिलांच्या अकाउंटवर काल 4500 रुपये जमा होणे चालू झालेले आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलांना पहिल्या 2 हप्त्याचे पैसे भेटले होते, पहिले 3000 रुपये भेटले होते, अशा महिलांच्या अकाउंटवर 1500 रुपये जमा होणे चालू झालेले आहे. पण जमा होण्याचे प्रमाण खूप कमी आहे. तर आपण एका ग्राफच्या माध्यमातून ही आपल्याला डिटेल देण्याचे प्रयत्न करणार आहोत की किती टक्के महिलांच्या अकाउंटवर पैसे जमा होत आहेत. तर योजना कशा प्रकारे राबवण्यात येते, तिसरा हप्ता कशा प्रकारे राबवण्यात येते, आपल्याला पैसे कधी भेटणार आहेत, हे आपल्याला व्हिडिओ संपेपर्यंत नक्की समजून जाईल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आपल्या फॅमिलीमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पैसे कसे वाटप चालले, पैसे आता पहिला जे 2 हप्ते आले, लक्षात घ्या, पहिले जे 2 हप्ते आले ते सरसकट वाटण्यात आले, मतलब म्हणजे सरसकट वितरण करण्यात आले. पण हा तिसरा हप्ता झोन वाईज म्हणजे आपल्या डिस्ट्रिक्ट वाईज, आपल्या जे डिस्ट्रिक्ट वाईज, आपल्या जिल्ह्या वाईज, अशा जे मोठे मोठे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचे पैसे अजून यायला वेळ लागू शकतो. पण जे छोटे जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यांची लिस्ट छोटी आहे अशा जिल्ह्यांचे पेमेंट येणं चालू आहे. अशा महिलांना पेमेंट आतापर्यंत ज्या जिल्ह्याची लिस्ट छोटी आहे व ज्या जिल्ह्यात लाभार्थी कमी आहेत अशा जिल्ह्यातील महिलांना पैसे जमा होणे चालू आहेत, म्हणजे त्यांचे पैसे लवकर भेटतात. व ज्या जिल्हे मोठे आहेत, ज्यांची लाभार्थी लिस्ट मोठी आहे, अशा जिल्ह्यातील लिस्टमधून जे पैसे येणं होणार आहे, पैसे येणं चालू होणार आहे, त्याला थोडासा वेळ लागू शकतो. ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घेणं महत्त्वाचे आहे. खूप सारे महिला म्हणत आहेत की अजून पैसे आले नाहीत, तसेच खूप सारे कमेंटमध्ये आपल्याला पैसे आले असेही रिप्लाय भेटत आहेत. तर लक्षात घ्या, पैसे येणं चालूच आहे. तर आपण एका ग्राफच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करू. आपण एक काल ऑडियन्स पोल टाकला होता, या ठिकाणी मी स्क्रीनवर आपल्याला तो पोल दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की कोणाकोणाला आतापर्यंत पैसे भेटले. तर 4500 रुपये या ठिकाणी पाहू शकता, 4500 रुपये आतापर्यंत 16% महिलांना, आपल्या पोलला जवळजवळ 2000 वोटिंग आलेले आहे. 2000 वोटिंगमध्ये 16% महिलांना, लक्षात घ्या, खूप कमी प्रमाण आहे, अजून पण खूप कमी प्रमाणात महिलांना पैसे येणं चालू आहे. तर फक्त आणि फक्त 16% महिलांना आतापर्यंत 4500 रुपयाचा हप्ता आलेला आहे, म्हणजे 2000 मधून फक्त 16% महिलांना 4500 रुपये हप्ता आलेला आहे. त्याचप्रमाणे जो 1500चा हप्ता आहे, 1500चा हप्ता तर खूप कमी महिलांना आला आहे. 1500चा हप्ता फक्त आपण पाहू शकता 4% महिलांना 1500चा हप्ता आलेला आहे. आणि जे पैसे आले नाहीत अशा महिलांची संख्या जास्त प्रमाणात, अशा महिला जवळजवळ 69% महिला अशा आहेत ज्यांना अजून काहीच पैसे आलेले नाहीत. तर आपले जरी पैसे आले नसते तरी 30 तारखेपर्यंत. लक्षात घ्या, आज 25, 26, 27, 28, 29, 30 ह्या दरम्यान केव्हाही तुमच्या अकाउंटवर पैसे जमा होऊ शकतात. आपण जर असा जिल्ह्यात राहत असेल ज्या जिल्ह्याची लोकसंख्या मोठी आहे, त्या जिल्ह्यात लाभार्थी जास्त आहेत, तर तुम्हाला पैसे येण्यास थोडासा वेळ लागू शकतो. जर आपण अशा जिल्ह्यात राहत असाल की ज्या जिल्ह्याची लोकसंख्या कमी आहे, ज्या जिल्ह्यात लाभार्थी कमी आहेत, तर तुम्हाला पैसे लवकर येतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. झोन वाईज हे पैसे वाटप चालू आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला 100% लाईक करा, चॅनलला 100% सबस्क्राईब करा. पैसे तुमचे कुठेही जात नाहीत. तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे आणि तुमचं आधार सेटिंग ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला 100% 30 तारखेच्या आत पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड होतच राहतात. धन्यवाद.